नमस्कार, मी श्वेता सदानंद जोशी. Shweta World YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासमोर श्री स्वामी समर्थ बावनी सादर करण्याचा प्रयत्न करत आहे. तर ही बावनी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग सुरुवात करूयात. ओम नमोजी ओंकारा, सिद्धिविनायक गजवदना, ब्रह्मा विष्णू शिवअवतार, स्वामी समर्था जय जयकार. दत्त दिगंबर तव अवतार, गुरु श्रीपादा तव अवतार, नरसिंह सरस्वती गुरु अवतार, स्वामी समर्था जय जयकार. रामकृष्ण तव अवतार, साईनाथा गुरु अवतार, गुरु माणिका तव अवतार, स्वामी समर्था जय जयकार. अजानुबाहू स्वामी दयाळू, भक्त रक्षका कृपा अपार, सद्गुरुनाथा दिनाधार, स्वामी समर्था जय जयकार. गौरवर्णा शुभवंदना, भस्मानकिता कमलनयना, स्मरणमात्रे कृपा अपार, स्वामी समर्था जय जयकार. औदुंबरवासे भजनप्रिया, रुद्राक्षधारका मनोजया, कृपा कटाक्षे जगत उद्धार, स्वामी समर्था जय जयकार. गाणगाग्रामी तव संचार, अक्कलकोटी तव व्यवहार, औदुंबरी लोक उद्धार, स्वामी समर्था जय जयकार. भीमातीरी तव सहवास, पंढरीनाथा तव अवतार, कोल्हाग्रामी आवडफार, स्वामी समर्था जय जयकार. त्रिगुणात्मक त्रिलोकपालका, योगी दिशा भयहारका, गोरसप्रिया गोपालका, स्वामी समर्था जय जयकार. धूपदीपी प्रसन्न नरहरी, संगीत भजने रंगेस्वारी, स्तुती स्तोत्रे हर्षे फार, स्वामी समर्था जय जयकार. हुक्का विडा प्रसाद अर्पण, हरे चिंता अतिदारुण, वीणा कीर्तनी गोडी फार, स्वामी समर्था जय जयकार. कस्तुरी टिळक भव्य कपाळी, चंदनी उटी दिव्य शरीरी, भक्तजनांचा भरे दरबार, स्वामी समर्था जय जयकार. ओम नमो मल्लिकार्जुना, नमो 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 जी सोमनाथा, नमो गुरुरूपा ओंकार, स्वामी समर्था जय जयकार. नमो नमो महाकाळा, स्वामी रूपा जय वैद्यनाथा, सद्गुरु रूपा भीमाशंकरा, स्वामी समर्था जय जयकार. रामेश्वर रूपी नागेशा, वारण्यस्था विश्वेशा, त्रिगुणात्मक त्र्यंबका, स्वामी समर्था जय जयकार. हिमकेदारा योगीशा, घृष्णेश्वरा परमेशा, रमेश ज्योतिर्लिंगा सद्गुरु ऋषा, स्वामी समर्था जय जयकार. देवदेवता भजती प्रीती, भक्तवृंद गाती आरती, स्वामी समर्था जय जयकार, स्वामी समर्था जय जयकार. गुरु दत्तात्रय जगद्गुरु, स्वामी राज सद्गुरु, सगुण निर्गुण दत्तावतार, स्वामी समर्था जय जयकार. जय जय गुरु शक्तीशा, अनंतवेशा परमेशा, मायतीता आनंदघना, स्वामी समर्था जय जयकार. बालगोपाळा प्रिया, स्मरण मात्रे सर्व भयहरा, गुरुदर्शने ऐश्वर्य अपार, स्वामी समर्था जय जयकार. श्री स्वामी समर्थ पवित्र, षडाक्षरी जपता मंत्र, सर्व सिद्धीचे सुलभ तंत्र, स्वामी समर्था जय जयकार. मंत्र जपता ऐश्वर्य अपार, स्वामी तारक शक्ती फार, तपतेजे दारिद्र्य संहार स्वामी समर्था जय जयकार. भक्तानंद कंदगुरु त्रिभेदरहित सद्गुरु सर्वशक्तिशा देव उद्धार स्वामी समर्था जय जयकार. जय जय गुरु अनादिसिद्धा आदि अनादि मायतीता योग्यादेशा मनोज दमना स्वामी समर्था जय जयकार. स्वामी स्मरणे भयभवनाश स्वामी कृपे अरिष्टनाश स्वामी समर्थ दर्शने यश अमघास स्वामी समर्था जय जयकार. भक्त मानसे प्रगटे स्वामी सर्व काळ तत्पर नामी स्मृतगामी दर्शन तात्काळ स्वामी समर्था जय जयकार. स्वामी नाम महिमा अद्भुत नामामृत सतत प्राशित सुख समृद्धी धन अपार स्वामी समर्था जय जयकार. अत्रिनंदना दयाघना दारिद्र्य दुःख भयहरणा त्रिमूर्ती गुरुभक्त प्राण स्वामी समर्था जय जयकार. स्वामी लीला विचित्र अपार स्वामी सेवे आनंद फार गुरुरूपे भवसागर पार स्वामी समर्था जय जयकार. परमंगल सद्गुरु स्वामी सुमना सु अंतर्यामी भक्तप्रीती चित्ती अपार स्वामी समर्था जय जयकार. लक्ष्मीप्रिया ना भेदाभेद रावरंकी हा नच नच खेद सर्व जनमनी खुला दरबार स्वामी समर्था जय जयकार. दंभ डोंगा ना उरे गती सद आचारे गुरुप्रीती सुवचनांचा शुभ वर्षाव स्वामी समर्था जय जयकार. पात्रापात्री गती सत्वर ज्ञानदाने गुरुतत्पर इच्छा मात्र जगव्यवहार स्वामी समर्था जय जयकार. आसेतु हिमाचल भ्रमण इच्छा मात्रे त्रिभुवन दर्शन चरणस्पर्श तीर्थे अपार स्वामी समर्था जय जयकार. गंगा यमुना सरस्वती स्वामी चरणी तीर्थवसती तीर्थ उगमांचा गुरु आधार स्वामी समर्था जय जयकार. माहूर गिरनार गुरुस्थान भक्तजनांना आशास्थान शक्तिपीठा गुरु बहुसन्मान स्वामी समर्था जय जयकार. दशावतारी चरित्रनायक त्रिभुवन चालक त्रिलोकपालक सतभक्तांवर प्रीती अपार स्वामी समर्था जय जयकार. भक्तहृदय कमल निवास आगमनी दरवळे सुवास दुष्ट दुर्जना शासन अपार स्वामी समर्था जय जयकार. कलियुगी अवतार दत्तात्रेय अविनाशी गुरु अत्रितनय स्वामी करी उद्धार अपार स्वामी समर्था जय जयकार. नानारूपी अवतरे स्वामी अनंत रूपे अनंतकामी भक्तकामी तत्पर अपार स्वामी समर्था जय जयकार. सुमन कामना तत्पर सुख संपत्ती ज्ञान विचार नास्तिक जना संकटे अपार स्वामी समर्था जय जयकार. उदार गुरु आधार भक्तांचा श्री स्वामी राज तारक जगाचा भयसंकटे त्रितापहार स्वामी समर्था जय जयकार. कृष्णातीर पवित्र तेथे संचरे गुरु समर्थ गुरुसेवा हाच आधार स्वामी समर्था जय जयकार.
श्री स्वामी राज अरि दुर्जनांचा, श्री स्वामी राज गुरुजनांचा, स्मरण भजने नासे अज्ञान, स्वामी समर्था जय जयकार. इच्छा गुरुची जग हे पवित्र, करी घडामोड सदा विचित्र, स्वामी मंत्र तारक सर्वत्र, स्वामी समर्था जय जयकार. आरती गुरु रमती सेवक भजती प्रसन्न चित्ती, अन्नदानी देती वरदान, स्वामी समर्था जय जयकार. स्वामी लीला अगम्य अनेक, समाधी लीला त्यातील एक, भक्ता होई सतत दर्शन, स्वामी समर्था जय जयकार. सद्गुरुमूर्ती प्रसन्न सुंदर, करकटेवरी हास्य मनोहर, अजानुबाहू स्वामी दिगंबर, स्वामी समर्था जय जयकार. कोपिनधारक टिळक कपाळी, सुमने रुद्राक्ष शोभे गळी, जगत उद्धारक अधि उदार, स्वामी समर्था जय जयकार. स्वामी समर्थ दिव्य शक्ती, नाम जपाने सुलभ प्राप्ती, भक्त काजी उडी तात्काळ, स्वामी समर्था जय जयकार. बावन्न ओव्या बावन्न सुमने, स्वामी चरणी अर्पली सुमने, गुरुशंकर महाराज जय जयकार, स्वामी समर्था जय जयकार. बावन्न ओव्या वाचिता नित्य, स्वामी राज प्रसन्न सदोदित, स्वामी जय हाच आधार, स्वामी समर्था जय जयकार, स्वामी समर्था जय जयकार, स्वामी समर्था जय जयकार. श्री अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय. धन्यवाद.